बघा असं शुक्रवार संध्याकाळचं मस्त तिन्ही सांजेच्या वेळेस तुळशीला दिवा, मस्त वातावरण होतं घरात. घट बसले नवरात्रासारखंच वाटतं घरात. संध्याकाळची असं वातावरण छान वाटतं. संध्याकाळचे आता साडेसहा वाजले, मस्त तयारी संध्याकाळची. साबुदाणा भिजवला आणि मस्त शेंगदाण्याची आमटी. हा शुक्रवार संध्याकाळचा व्हिडिओ आहे. आता त्याच्यात बटाटे उकडायला टाकले, साबुदाणा वडा करणार आहे. काल बघा केक आणला तर मला माहीत पण नव्हतं घरामध्ये. अचानक केक आणला म्हणजे आपल्याला असं वाटतं मुलांची गोष्ट वेगळी आहे. आणि केक कट केला, मग तुम्हाला तुम फोटो पण टाकले काल कालच्या व्हिडिओत. असं वाढदिवस साजरा केला. चला मग ठीक आहे, रामकृष्ण हरी. कालच्या व्हिडिओला नक्कीच बघा, लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. आणि बघा शुक्रवार संध्याकाळी मी त्यांना उपवासाचं केलं आणि मला मस्त असं सकाळच्या दोन पोळ्या होत्या, टाकून पण द्यावा नको वाटतं. असं मस्त चुरमा, दोनच पोळ्या होत्या. असं मस्त चुरमा दोन पोळ्यांचा, पोळ्यासारखा खमंग लागतो कधी मधी, हा पण खायला पाहिजे. कारण मी आधी उपवासाचं नंतर करणार आहे, आधी हे करून घेतलं. आमटी पण केली, उपवासाला पण काम आहे, त्यांना दही तर आणणारच आहे पोळ्यासोबत खायला. आणि ह्या मिरच्या तळल्या मी, मिरच्या खायच्या नाही जास्त पण लय आवडते मिरच्या. बटाटे उकडले का साबुदाणा वडा, दही, शेंगदाण्याची आमटी. आमटीत हळद नाही टाकली, उपवासाचीच केली, पण मला पण थोडी घेईन म्हटलं. गरमागरम खायला या बरं मंडळी. असं छान चुरमा. बाहेरचा आवाज येऊ लागला आज डीजेचा कसं. चला या ताई भाऊ, असं मस्त.
त्यांना बाजूला काढून ठेवलेली मी उपवासाची. अशी मिरची मस्त. आपण देवाला नैवेद्य दाखवायचे, जे आपण खातो ते दाखवायचं. असा मस्त चहा कडकडीत चला थंडीचं. तुळशीला पाणी घालून पण झालं. आणि सूर्याला नमस्कार. पंचमहायज्ञ. आजचा वार शनिवार बघा, शुभ सकाळ. आणि आपल्या थोड्या थोड्या ज्या भाज्या शिल्लक असत्या फ्रीजमध्ये, एक शिमला, दोन तीन बटाटे, दोन तीन टोमॅटो, असं थोडंसं जर उरलेलं भाज्या असेल ना, त्या भाज्या एकत्रित करून याची पावभाजी पण करता येते आपल्याला. आज शनिवारची पावभाजी, कालचा शुक्रवारचा संध्याकाळचा आणि शनिवारचा मिळून व्हिडिओ हा. आणि ही भाजी मी करताना कशात करणार आहे तर बघा, तवली, आपल्याकडं तवली आहे, खापराची तवली, ही धुवून घेतली स्वच्छ. तवली बऱ्याच वर्षापासून आहे. अशा मसाल्याच्या भाज्या तवलीत, मेथीची भाजी खूप छान वाटते अशी याच्यात करायला. तर बघा मग आजची आपली पावभाजी. आपण ताजा ताजाच घरचाच कढीपत्ता तोडून आणणार आहे. बघा मस्त असा हा कढीपत्ता, त्याच्यावर कीड पडायला लागली. मी सांगितलं तुम्हाला, ताजं ताजं असलं ना आपल्या घरचं तर खूप मस्त वाटतं. आमची एकदम रोड टच आहे, त्याच्यामुळे धूळ जास्त बसते. हा मी फोडणीमध्ये थोडा टाकणार आहे, पण दळायला जास्त घेणार आहे. कढीपत्ता खाण्यात नाही येत ना, मग कढीपत्ता आपण काढून टाकते ना बाकीचे. मग हा कढीपत्ता आपण दळायला थोडा हिरवी मिरचीमध्ये पण घ्यायचा, कोथिंबीरमध्ये पण, कारण कढीपत्त्यामुळं भरपूर आपल्याला फायदे होते. तर चला तर अशी आपण पावभाजी करू. हे बघा मी काही लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्ता त्याच्यात कुटून घेतलं, दगडाचा जो खलबत्ता आहे याच्यात.
हा कढीपत्ता काही कट केलेला. पावभाजीचे एक सांगितलं, दोन पॉकेट आणले, एक तसंच पॅकिंग राहून दिलं. मस्त सगळी फोडणी लाल झाली. तवलीमधली बघा पावभाजी मस्त अशी चमचमीत. बघा खापराच्या भांड्यातलं कुठलं बी बघा चवदार लागतं. पहिलं आपल्याला आठवतं सगळ्या तवल्या माठ असंच होतं वापरायला पहिलं. आपल्याकडं आता तवल्या पाहायला पण भेटत नाही. खरंच ज्या पहिल्या ज्या बायांना आवडतं ना, ज्यांनी एकत्र कुटुंबामध्ये सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहे, त्या बायांना आता कुठंतरी याची आवड तयार व्हायला लागली, गोडी लागली की आपल्याला खरंच असं असे भांडे वापरले ते चांगले आहे का. हे बघा मस्त अशी पावभाजी. या मग मंडळी खायला चमचमीत पावभाजी. चला असे भांडे मंडळी नक्कीच वापरा तुम्ही, कारण शरीराला पण चांगलं असतं. आजकाल ॲल्युमिनियम वापरून वापरून पण बरेच वर्ष ॲल्युमिनियम वापरले जातात, ते घासून घासून आपल्या शरीरातच जात असते सगळं. आपण म्हणतो कढई पातळ झाली, तवा पातळ झाला, घासून नाही होत ते. जे सगळं म आपल्या शरीरामध्ये जेवढं उकळून वगैरे जातं ते आपल्या, त्यामुळं बरेच डॉक्टर सांगतात कॅन्सरचे आजार त्यांनीच वाढलेले आहेत. तर म्हणून मग आपण तवल्या असे ह्या लोखंडाच्या कढई, असं दगडाचा खलबता या गोष्टी आपण वापरायच्या. नाहीतर असे तांब्याचे बुडाचे पातेले असे वापरत जर चाललं ना आपण, तर ह्या गोष्टी खूप चांगल्या आहे. पावभाजी आणि इकडं उपवासाचं आहे. आपण याच्यात तूप भरपूर टाकलेलं आहे पहिलं पण. आहे बटाट्याचा शिरा उपवासाचा. सकाळी शेंगदाण्याचा लाडू पण केले होते दोन चार, तो नष्ट झाला. नंतर तिखट शेंगदाणे, आता साखर टाकून घेतली. असा मस्त बटाट्याचा खमंग शिरा होतो तयार. रात्री साबुदाण्याचे वडे केले होते. आता बटाट्याचा शिरा बघा, लोखंडाची कढई वापरली आपण इथं. साबुदाण्यापेक्षा अशा काही नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भारी वाटतं. नुसतं साबुदाणाच खाऊन खाऊन. बटाट्याचा रवा शिरा छान होतो. पावभाजीला छान अशी उकळी आली, मस्त तयार झाली, असं भारी वास सुटला. पण मला बघा मंडळी मस्त असं हा लोखंडाचा तवा, या तव्याला आहे ना आपण बटर न वापरता घरचंच गावरान तूप आहे, हे जर वापरलं तर खूपच चांगलं आहे. अजून असं मस्त या मग असं मस्त सकाळचा नाश्ता करायला गरम गरम पावभाजी तयार आहे. आज थोडे काही कामं होते त्याच्यामुळं बाहेर आलो शॉपिंगला. बँकेचे काही कामं होते एवढं आवरून. मंडळी आज शनिवार तर बघा आज सकाळचा व्हिडिओ काही टाकला म्हणजे दाखवलं तुम्हाला. आणि आज गेलो होतो बाहेर, घरात पण कंटाळा येतो नेहमी नेहमी. आज घरी थोडी सुट्टी घ्यायला लावली आणि थोडी शॉपिंग करायची होती. शॉपिंग म्हणजे आपल्याला ज्या गरजा म्हणजे ज्या वस्तू पाहिजे त्याच वस्तू, असं काही घरात आणून ठेवायचं नाही. तर थंडी एवढी वाढली ना, पाय जमी म्हणजे फरचीवर टेकावंच वाटत नाही. तर मग आपण दोन जोड सॉक्स जे आणले, एक लगेच घालून घेतला, कारण फरची एवढी थंड आहे का वात येतो पायाला. जे गरजेच्या वस्तू त्या. आणि शूज पण आणले, शूज नव्हते राहिले, खराब झाले होते, मग शूज पण आणले, सॉक्स पण आणले. शूज पण लागतात, थंडीमुळे लागते, बाहेर जायचं म्हटलं ना तर शूज पण पाहिजे. आणि आपलं देवाचे पण आता दत्त जयंती आली, आपण आपलं बघतो पण देवाचं मी सांगत असते नेहमी. पण आपण हे पण आणलं देवाला वस्त्र, माऊलींना वस्त्र पाहिजे म्हणून हे वस्त्र पण आणले. असे छान असे कलर पण आहे. आणि बाळकृष्णाचे बघा, बाळकृष्णासाठी पण छान छान असे वस्त्र आणले आपण. कलर वेगवेगळे त्याच्यामध्ये, वेगवेगळे कलर आहे बाळकृष्णाच्या वस्त्रामध्ये. बाळकृष्णाला वस्त्र वेगवेगळे घातले पाहिजे. माझ्याकडे दोनच होते, मी आळंदीला गेले तेव्हा घेऊन आले होते. आता हे पाच सात आणले, जास्त असेल, दोन दोन चार पाच सहा सात वस्त्र आहे. आणि माऊलींचे हे वेगळे. आणि आता मार्गशीर्ष महिना आला बघा, मला वाटत होतं मुकुट घ्यावा, पहिल्याच वर्ष मुकुट घेते मी. असं वाटतं बरं आहे ते ओरिजिनल कळस पाहिजे आपला नारळाचा. पण चला, या पूजा अशी व्यवस्थित मांडली का आपल्याला काहीतरी उत्साह येतो. कारण मी वस्त्र पण देवाचे जे देवीला आपण घट बसवतो ना आपण, ते पण मी शिवून आणलेले, ते आळंदीहून छान शिवून आणलं मस्त देवीची साडीसारखं वस्त्र देवीला, ते पण दाखवल मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. छान वाटला का मस्त बघा. हा केवढ्याला आहे, साठ रुपयाला का काय. आणि हे सॉक्स चाळीस रुपयाला एक जोडी, एक म्हणजे ऐंशी रुपयाचे दोन. हे पण काय तीस रुपयाला का काहीतरी आहे हे वस्त्र पण. आणि देवीला आणलं आपलं गळ्यातलं कळस मांडला म्हणजे आपल्याला गळ्यातलं पण पाहिजे, सोन्याचं नाही बरं का, नकली.
छान असं मस्त आहे, पन्नास रुपयाला. आपण जिथं नेहमी घेतो त्यांच्याकडूनच घेतलं, मस्त वाटतं. गुरुवारची लक्ष्मीपूजनाची तयारी. आणि आता घरामध्ये मुलाचा बड्डे आहे, त्याला काही माहीत नाही, सरप्राईज आहे. हे पण त्याला ड्रेस आणला. हा ड्रेस राजमधून घेतला आपण, कारण त्यांनी दिवाळीच्या वेळेस पण घेतला नव्हता, म्हणून म्हटलं मग ड्रेस घ्यावा. पहिल्याच वेळेस घेतला मी त्याला, त्याच्या चॉईसनंच घेतो. पप्पासाठी पण एक आणला, शर्ट धुवून वाळत घातलाय. अजून एक पॅन्ट हिच्या पप्पाला म्हणजे आमच्या घरच्यांना आणली, आमच्या आवनला. दीपावलीच्या वेळेस त्यांनी दोन तीन ड्रेस घेतले, परत आवडली एक पॅन्ट घेतली, तिथूनच घेतली. आणि बघा मी थोड्या साड्या आणलेल्या आहे, पण बघू पुढं काय करायचं यांचं. साड्या अशा मस्त. माझा पहिला साड्यांचा बिझनेस होता. आणि बघू आपण, अशी मस्त साडी आहे बघा. कोणाकोणाला आवडली लाजत जाऊ नका, मस्त कमेंट करा. येल्लो आणि रेड कलर आहे, कॉटन सिल्क आहे. हा एक असा पॅटर्न बघा, ग्रे कलर आहे, मस्त व्हाईट ग्रे कलर. काहीतरी युनिक पाहिजे नेहमी जे आहे ते कलर पण. हे बघा हा कलर खूप सुंदर कलर आहे, लाईट कलर आहे. आणि साडी लांब रुंदीला खूप जास्त आहे. हा एक साडीचा पॅटर्न, त्यातलाच थोडासा वेगळा आहे, म्हणजे डिझाईन अलग आहे, कलर तोच आहे, फक्त तो डार्क फेंट आहे आणि हा थोडासा डार्क आहे, लाईट तो लाईट कलर आहे. असा आहे बघा, जवळून दाखवते मी पॅटर्न, खूप सुंदर वाटन. किती तब्येत वगैरे काही असू द्या, जर साडी लांब रुंद भरपूर आहे. कोणाला जर पाहिजे असलं ते पण सांगा. बघा असा हा छान कलर.
हा एक कलर बघा, सुंदर कलर आहे. ठीक आहे बघा ही साडी जवळून बघा. एखादी संक्रांतीला होईल एखादी, बघू बाकीचं काय करायचं. चला मग घरात राहून कंटाळा आला होता, मग आज आपण बाहेर जाऊन आलो. आणि थंडीचे दिवस, थंडी फार वाढली ना आता. खरं तर शूज वगैरे आहे, सॉक्स याची गरज होती आणि आता मार्गशीर्ष महिना जवळ आला, त्यामुळे देवीचं पण काही पूजाचं सामान सगळं. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी. सगळ्यांना रामकृष्ण हरी. विसरायचं नाही मंडळी, लाईक करत चला, कमेंट करायला विसरू नका, लाजू नका. बिनधास्त व्हिडिओ बघा, बिनधास्त राहा, बिनधास्त मी पण राहते. छान अशा गप्पा मारू आपण. रामकृष्ण हरी.